या पद्धतीने जर शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची बनवली तर नक्कीच लहान मुलंही आवडीने खातील. बघू शकता अगदी छान अशी चविष्ट अशी शिमला मिरची दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी वाटण बनवण्यासाठी थोडेसे शेंगदाणे म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला कमी गॅसवरती अगदी खरपूस असे भाजायचे आहेत. कमी गॅसवरती भाजले म्हणजे वाटणही चविष्ट तयार होते. आता इथे बघू शकता असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे अगदी छान भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढणार आहे आणि थंड करून घेणार आहे. असे शेंगदाणे भाजले म्हणजे काय होतं, अगदी आतपर्यंत भाजले जातात आणि वाटण आहे ते चविष्ट होते. आता त्याच कढईमध्ये इथे 5-6 चमचे इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, हेही आपण कमी गॅसवरती भाजायचं आहे. सुकं खोबरं खिसलेलं आहे त्याच्यामुळे पटकन भाजलं जातं. सोनेरी कलर येईपर्यंतच भाजायचं आहे, याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही, नाहीतर हे कडवट लागते. त्याच्यामुळे अगदी असा लाईट सोनेरी कलर आला की हे खोबरं आणि लसूण हे काढायचं आहे. तेही मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यालाच काही ठिकाणी ढोबळी मिरचीही म्हणतात. आता ज्यावेळेस आपण ढोबळी मिरची भरलेली बनवतो त्यावेळेस यातला मसाला बाहेर येऊ नये म्हणून काय करायचं आहे, खालून न कट करता अशा पद्धतीने वरून कट करायची आहे. म्हणजे मसाला आपण भरणार आहे ना तो अजिबात बाहेर येत नाही आणि खाताना खूप चविष्ट लागतो. तर वरचं जे देठ असतं ना तिथून असं गोल कट करून घ्यायचं आहे. तर मी अशाच पद्धतीने सर्व शिमला मिरची छान अशा वरून देठापासून कट करून घेणार आहे. ही शिमला मिरची चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी छान असं इथे होल बनत आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये मसाला भरू शकेल. तर सर्वच शिमला मिरची अशा पद्धतीने मी देठाच्या ठिकाणी गोल आकारामध्ये कट करून घेत आहे. अगदी सहज अशी ही कट होते, अजिबात टाइम लागत नाही. तर सर्व शिमला मिरची इथे मी कट करून घेतलेली आहेत आणि एवढ्या वेळामध्ये इथे जे आपण शेंगदाणे भाजलेले आहेत आणि सुकं खोबरं आलं लसूण भाजलेलं आहे तेही थंड झालेलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. त्याच्यामध्येच इथे मी भाजलेलं आलं लसूण आणि सुकं खोबरंही टाकलेलं आहे. आता आपल्याला हे अगदी छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे अगदीही बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबड अशा कन्सिस्टन्सीमध्ये करायचं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि सर्वच हे जे वाटण आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
2 चिमूट हळद टाकलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर त्यानंतर अगदी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता सर्व मसाले आणि हे वाटण अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी जास्त तिखट हे वाटण बनवत नाही, कारण तर माझी मुलं जास्त तिखट खात नाहीत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये आणखी मसाले वाढवू शकता. हवं तर याच्यामध्ये तुम्ही जर फक्त मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर गोडा मसालाही थोडा टाकू शकता आणि गरम मसालाही आणखी थोडा टाकला तर आणखी Tasty होईल. इथे माझी मुलं जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मसाले मी जास्त वापरलेले नाहीत. आता हे जे आपण कट करून घेतलेली शिमला मिरची आहे त्याच्यामध्ये हे तयार करून घेतलेला मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. हा मसाला बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने थोडासा टाकून असं बोटाने हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत व्यवस्थित भरला जातो. अगदी पूर्ण शिमला मिरची या वाटणाने भरायची आहे, म्हणजे खाताना Tasty लागते. तर बघू शकता जसं मी इथे दाखवत आहे त्या पद्धतीने थोडं थोडं वाटण टाकून बोटाने असं दाबून घ्यायचं आहे. हा वाटण आहे ना ते. आता इथे मी आणखी एक शिमला मिरची तुम्हाला भरून दाखवत आहे. थोडंसं वाटण टाकलं की अशा पद्धतीने बोटाने दाबून आतमध्ये सारायचं आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत खालीपर्यंत जातं. आता अशाच पद्धतीने सर्व शिमला मिरची मी भरून घेतलेली आहे आणि इथं थोडंसं वाटणही शिल्लक राहिलेलं आहे, तेही आपण याच्यामध्येच टाकायचं आहे. इकडे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये एक मोठी पळी भरून तेल ओतलेलं आहे. तेल असं सर्व साईडनी ओतायचं आहे. आता ही जी भरून घेतलेली शिमला मिरची आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, अशी ठेवली म्हणजे काय होतं, खालची साईड जर व्यवस्थित शिजली ना परत आपण ह्याच्या साईड चेंज करून सर्व साईडने आपण व्यवस्थित असे शिजवून घेऊ शकतो. तर सर्वच शिमला मिरची अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता जे शिल्लक राहिलेलं वाटण होतं तेही याच्यामध्ये टाकायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता ही शिमला मिरची शिजवून घेणार आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, कढईवरती ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने पाणी ओतलेलं आहे. आणि ज्यावेळेस हे ताट असं ठेवलं जातं त्यावेळेस ताटाला खालून घाम येतो आणि त्याच्यामध्येच ही शिमला मिरची शिजली जाते. 2 ते 3 मिनिटांनंतर आणखी एकदा मी काय केलेलं आहे, ही शिमला मिरची अशा पद्धतीने हलवून याची खालची बाजू वरती, वरची बाजू खाली करायची आहे आणि सर्व बाजूने छान अशी ही शिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती जर आपण ही शिमला मिरची शिजवली ना तर अजिबात खाली लागत नाही आणि वाटण आहे तेही अजिबात याच्यामध्ये करपत नाही. पुन्हा एकदा अजून मी याच्यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडने व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. ते बघू शकता पाणी चांगलं गरम होऊन वाफा येत आहेत आणि खालीही चांगलं ते ताटाला घाम सुटल्यामुळे शिमला मिरची ही अगदी त्या पाण्यामध्ये छान अशी शिजलेली आहे. आता मी आणखी एकदा मध्ये उघडून परत एकदा हलवून झाकून ठेवलेलं होतं. असं 2 ते 3 वेळा याच्या साईड चेंज करून सर्व बाजूने चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. वरून अशा या शिमला मिरचीला सुरकुत्या आल्या की समजायचं आहे की शिमला मिरची चांगली शिजलेली आहे. बघू शकता अगदी छान असंही शिजलेलं आहे आणि हे जे वरूनही आपण वाटण टाकलं होतं तेही वरच्या साईडनी शिमला मिरचीला लागलेलं आहे. म्हणजे आतून बाहेरून दोन्ही साईडनी अगदी मसालेदार ही आणि भरलेली शिमला मिरची तयार झालेली आहे. अगदी छान अशी लागते, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खायला अगदी छान लागते. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.